गुड मॉर्निंग, नमस्कार. आणि सकाळी वाजले किती मेलग्या उठ ह्या ऐकान आजची माझी दिवसाची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर आजचो vlog ह्यो वेगळ्या पद्धतीन जरा शूट करूचो विचार हा. पावस येता वाटता, जोरात आवाज येता कानातच. आज माझो एक जिमचो ट्रेनर होतो राहुल चव्हाण म्हणून, वेताळ बांबाड्यात रावतात, ते येवचे होते. कारण आमच्याकडे तांदूळ तांदूळ तांकां देना असतं, ते बरेच दिवस झाले देवचे होते तांकां, आमच्याकडनंच घेतात ते मोस्टली. आणि ते आज येवचे होत 11 11:30पर्यंत येते सांगले. आणि माझी आज सकाळच 10 वाजता झाली आहे, त्याच्यामुळे अजून तोंड धुवूक नाही आहे, तरी पण ह्यो Vlog करूक चालू केलं. आणि ते येऊन गेले की नंतर पप्पांका परत आणूक जाऊचा. पप्पा गेले power tiller लावक, पावस येताच इलोच, जवळपास इलोच, जास्त दिलं मी माडाच्या सुरता खाली आहे मनान तितको लागाचो नाही, ठीक आहे. आणि नंतर दुपारी मग माका जावचा पण पप्पांसोबतच. आणि आमच्या महेंद्र काका त्यांच्या थंय कोपऱ्यात power tiller घेऊन जाऊचो. तर त्याच्या थोड्या वेळान मी जरा फ्रेश वगैरे होऊन येते. तर मित्र हो, आता माझ्या हातात तुमका ह्या दिसत असत, त्याचं काय कारण आता सांगतोय तुमका. पण आमचो कॉमेडी किंग राजपाल यादव अजून झोपलो हा, ते घरामध्ये झोपान दे. आणि शूटचा स्टँड चार्ज होता, लाईट चार्ज होता, बाकी काही नाही. तर मित्रांनो तुमका आता दाखवता ह्या कशाक घेतलंय. तर हे बघा, मी भाजतोय वडे. वडे म्हणजे रात्री काल आवशीन माझ्या वडे केल्ले, मग ते आज सकाळी मस्त चाय वांगडा गरमागरम वडे खायचे. आहा, जबरदस्त. तुम्ही खाऊन बघितलाच असाल काय भारी लागतात. माका तर जाम आवडतात. सकाळी सकाळी मस्त रात्रीचे गरम करून चाय वांगडा वडे, जबरदस्त. तुम्ही पण या खाऊक. तर आमचे ट्रेनर म्हणजे माझे ट्रेनर येऊन गेले आताच. झाला का मी काम करीत होतो त्याच्यामुळे माका शूट करूक गावला नाही तो पार्ट, नाही तर त्यांची आणि तुमची ओळख करून दिलं जास्तोय. ठीक आहे, पुढच्या परत कधीतरी येतीलच किंवा परत कधी पुढे जाऊन भेटतीलच, तेव्हा तुमका दाखवेन कोणते. तर आता तुमका एक मजा दाखवतोय. आमचो स्वस्तातलो राजपाल यादव उठलो हा, ठीक आहे. तो बघा चाय वडे खाता, TV बघित. ही एक मित्रांनो मजा ना एक नंबरची, एक लेवल नंबरची होती लहान असताना. सकाळी उठल्या उठल्या शाळेत जाताना असं बसायचा, TV चालू करायची, कार्टून लागला कार्टून बघायचा. बघा आता काय घे रे मोड आणि आहे त्याच्यात चात बुडवून खाय, तसा पटकन जाताला तोंडात.
तर मित्रांनो, पप्पानी power tiller चालू करून वाटेक लागले. आता मी जातोय बरोबर त्यांच्याच कामासाठी. कामासाठी म्हणजे जेव्हा सुरुवातीक आणलेला ना तेव्हा गेलेलं आहे. त्याच्यानंतर काय कामाक लागलं, त्याच्यामुळे काय जाऊक काय भेटाक नाही. मध्ये मध्ये कधीतरी असं चुकान कधीतरी असं भेटलंय तर आपलं गेलं असेल, बाकी मी नाही कधी. तर आता त्यांच्यासोबत जातोय मी. तर आणि power tiller म्हणजे power tiller 5 HPच होता, पण काय पावर आहे माहीत आहे याच्यात, तुमका दाखवतोय मी पुढे. <laughs> आणि आता मी इथं ना <laughs> तो मित्र बघता बघता इलय इलय. तर हय त्याची चित्रशाळा. वा, बाहेरच उभो हा. काय रे, गणपती चालू झाले. तर आमच्या वांगडा आता महेंद्र काका सुद्धा इले, त्यांच्या वांगडा आता जातोय. व्हाळ
आता बरा झाला.
या बरं म्हणजे मस्त काम.
हातात घेऊक नको.
हो, हातात म्हणजे काय, मोबाईल जरा जवळ येतात तो एकदम तोंडाच्या जवळ. हा हा, गार गार पाणी.
इकडे इकडे.
कडे इकडे इकड ना काय गार पाणी हा एकदम. अडे सून वाटे पण भारी होती यायची. पाणीची वाट म्हणतात नाही का? मित्रांनो, पप्पांनी आता धरूक सुरुवात केली या. धरणं म्हणजे जरा लय थोडा ताकदीचा पण काम हा आणि मेहनत खूप लागत आहे का मित्रांनो.
मित्रांनो, आता तीन कोपरे कंटिन्यू धरलंय, दमाक होता, पण आता मध्ये झालो टी ब्रेक माझो. पप्पा तोपर्यंत धरतात, कंटिन्यू चालू आहे त्यांचा. मी थोडा वेळ जरा रेस्ट करतोय. तर मित्रांनो, ह्या काम दिसता तेवढा पण सोप्या नाही हा. कारण ज्यांका माहीत नसतात त्यांका सांगतोय मी की ह्याच्यात एक प्रकार असता की वरो धरणा. वरो धरणा ह्या मेन येवचा लागता, त्याच्याशिवाय तुम्ही कोपरो ह्याच्यात धरू शकत नाही. वाकडा तिकडा करून तुमका तेवढा यावचा नाही. ह्याच्यात मेन वऱ्याची टेक्निक हा. आता वरो कसो धरतत हे तुमका दाखवतोय मी. माका काय तेवढा ज्ञान नाही त्याच्यातला, मी काय धरतोय पण तेवढा माका अजून पण परफेक्ट जमना नाही व्यवस्थित. पप्पा आपले सांगत असतात थोडेसून जा, असो जा तसो जा, पण तितक्या काय जमत नाही माका तरी पण अजून पण, म्हणजे मध्ये काय मी करूक नाही कधी जास्त, त्यामुळे माका तेवढा जमत नाही. पप्पा आपले रोज करतात त्याच्यामुळे त्यांका सवय आहे त्या गोष्टीची. तुमका दाखवतोय मी, हे बघा तुम्ही आता. चला आता वाजन 6 वाजून गेले. बॅटरी पण उतरली आहे मोबाईलची, आता बऱ्यापैकी डाऊन झाली आहे. त्यामुळे आजचो Vlog माका हयच एंड करूचो लागतलो, कारण जास्त पण मी चार्जिंग उतरू नाही शकत. मध्ये काय एमर्जन्सीसाठी, म्हणजे काय काय होत नाही पण ठेवची लागतात तेवढी. तर चला भेटाया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा आणि घरातल्यांची सुद्धा. चला तर बाय.